नमस्कार मंडळी, आपल्यासाठी कोकण सहल घेऊन आलो आहोत. फक्त चार व्यक्तींकरिता आठ हजार रुपये, तर सहा व्यक्तींसाठी अकरा हजार रुपये. दोन दिवसीय कोकण सहल, मार्ग क्रमांक दोन, पुणे ताम्हिणी घाटमार्गे हरिहरेश्वर, श्रीवर्धन, आरावी बीच, कोडोली कोस्टल रोड मार्गे दिवेआगर. दिवेआगर येथे मुक्काम असणार आहे. तर दुसऱ्या दिवशी सुवर्ण गणेश मंदिर, रूपनारायण मंदिरचे दर्शन घेऊन आपण दिघी ते आगार दांडा हा जेटी बोटने प्रवास करणार आहोत. एकदम मजेशीर प्रवास असणार आहे आणि सुरक्षित प्रवास आहे, टेन्शनमुक्त प्रवास आहे. टोल टॅक्स, पार्किंग सर्व काही आमचं असणार आहे. फक्त राहणे, नाश्ता, जेवण तुमचं असणार आहे. त्यानंतर आपण करणार आहोत मुरुड जंजिरा किल्ला, काशीद बीच, बिर्ला मंदिर आणि ताम्हिणी घाट मार्गे पुणे. पहिल्या दिवशी सकाळी सहा वाजता आपण पुण्यातून निघतो, तर दुसऱ्या दिवशी दहा वाजेपर्यंत आपण पुण्यात पोहोचतो. राहणे, नाश्ता, जेवण हा तुमचा वैयक्तिक खर्च राहील. गाडी खर्च आमचा असेल, ज्याच्यामध्ये टोल टॅक्स, पार्किंग आमचा असणार आहे. चालक आमचा असणार आहे. आमचा चालकाची राहण्याची सोय ही आमची असेल, तर ड्रायव्हर फूड मात्र हे तुमच्याकडे असेल. तर अवश्य कॉल करा शहात्तर वीस अठ्ठ्याऐंशी डबल झिरो ऐंशी या क्रमांकावरती आणि कोकण दर्शन मार्ग क्रमांक दोन बुक करा. चार व्यक्तींकरिता आठ हजार रुपये, तर सहा व्यक्तींकरिता अकरा हजार रुपये. दोन दिवसीय कोकण, तुमच्या घरापासून ते घरापर्यंत. अवश्य कॉल करा. YOGIRAJ tours and travels, Pune. धन्यवाद.